आता माणसं कुठलाही विषय असला तर राजकारणापर्यंत जातच असतो. कुठला विषय असा राजकारणापर्यंत जात नाही असं नाही. क्रिकेटचा सामना झाला तरी तो राजकारणापर्यंत जातो, एखादा चित्रपट जरी काय आला तरी तो राजकारणापर्यंत जातो. आणि आज कुठला एखादा चांगला विषय जरी असेल, एखाद्या न्याय द्यायची भूमिका जरी असेल तर त्याला काही मंडळी हे राजकारणाचा वास देण्याचं काम करत असतात. पण त्याच्या मागचं जे लोक सांगतात की जाऊ नका, हा त्यांचा उद्देश असतो की या सगळ्या माध्यमातून आपला मतदार जागृत होऊ नये, आपला मतदार हा हिंदूंच्या बाजूने जाऊ नये, अशीच काही लोकांना भीती असते. म्हणून आज हे लोक आपल्यामध्ये काहीतरी विष घालण्याचं काम करतात. आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असेच जातीय तणाव निर्माण करून आपल्या आपल्यामध्ये कुठेतरी मतांतर झालं पाहिजे आणि त्याच्यातनं काही वेगळे विचाराचे लोक आज या सत्तेच्या राजकारणामध्ये आले पाहिजे, असा एक प्रयत्न आज आपल्यातले काही लोक करतायत. म्हणून आज आपल्याला मोर्चा काढण्याची वेळ येते. जर ह्या लोकांचा आधार त्या लोकांना भेटला नसता तर तुम्हाला सांगतो, आरोपाचा सोडा या मोर्चाचा सोडा, त्याची ती करायची सुद्धा हिंमत झाली नसती. पण फक्त ह्या विचाराचे मानसिक कथना झालेले लोक आज आपल्यामध्ये असल्यामुळं आज या सगळा प्रसंग आपल्यावरती ओढवला जातो. म्हणून तुम्ही सगळेजण आज आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून बोध घ्या, शपथ घ्या आणि इथून जात असताना प्रत्येक माणूस हा जागृत करतात. शेकडोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येने आपण प्रत्येक जण हा आपला विचार आपल्या प्रत्येक मायमाऊलीपर्यंत, हिंदू बांधवांपर्यंत पोहोचवताल अशी एक अपेक्षा आहे या निमित्तानं व्यक्त करतो. आणि सगळे जे काय आपले आयोजक मंडळी, हा तुमचं मनापासून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुम्ही जो आवाज उठवला त्याबद्दल तुमचा अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण तुम्ही जर आवाज उठवला नाही तर या घटना लोकांपर्यंत पोहोचणार नाही, समाज जागृत होणार नाही. तुम्ही जर आज चांगला प्रयत्न केला, समाज जागृत केला, समाज हिताकरता, धर्म कार्य करता आज तुम्ही जो वेळ देताय हा कुठल्याही राजकारणाकरता नाही. आज ही लोक जी काम करतात यांना कुठली निवडणूक करायची नाही, यांना कुठल्याही मताचं राजकारण करायचं नाही, पण तरी देखील समाजाच्या हिताकरता भारत हा जसा स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजही सातत्याने डगमगत असतो, तर त्याच्या शांततेकरता आज ही जी लोक वेळ देत आहेत तर ह्या सगळ्या लोकांचं वेळेचं आज आपण कुठेतरी भान ठेवलं पाहिजे, त्यांच्या समर्पणाचा आज आपण विचार केला पाहिजे, आपण प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे. हीच भावना आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वजण गावातली मंडळी ही जी काय आज पुढाकार घेतलाय, आपल्या विशेषतः आपल्या समाजाने जो काय पुढाकार घेतलाय, तर आपल्या समाजाच्या सर्व लोकांचे मी या ठिकाणी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पीडितेला देखील शाश्वती देतो की ताई, तुम्ही जरी एक छोटा कुटुंबातल्या असल्या, आदिवासी समाजातल्या असल्या, तरी देखील या भारतामधला हा हिंदू हा तुमच्या पाठीमागं उभा राहील अशी खात्री विश्वास या पीडित आमच्या भगिनीला देतो. आणि आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय आदिवासी.